नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Panjabrao dakh यांच्या हवामान अंदाजाबद्दल माहिती घेणार आहोत की Panjabrao dakh यांनी दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी जो हवामान अंदाज दिलेला आहे त्यानुसार येत्या काही दिवसांमध्ये राज्यामध्ये कशा प्रकारे पाऊस राहणार आहे याची सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, Panjabrao dakh यांनी दिलेल्या हवामान अंदाजामुळे राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचा फायदा होत असतो. Panjabrao dakh यांनी दिलेला हवामान अंदाज हा अचूक ठरत असतो. अशामध्येच काल दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी Panjabrao dakh यांनी राज्यामध्ये येत्या काही दिवसांमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे असा अंदाज दिलेला आहे. तो अंदाज काय आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यांनी या व्हिडिओ या अंदाजामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे पाऊस सांगितला आहे व किती तारखेपासून किती तारखेपर्यंत पाऊस सांगितला आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती, शेतमाल बाजारभावांची माहिती व हवामान अंदाजाची माहिती पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा.
नमस्कार, मी पंजाब dakh. आज आहे अकरा मे दोन हजार पंचवीस आणि मी आलो आहे गंगोत्री या ठिकाणी, या देवभूमीवर आलेलो आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बारा मे पासून म्हणजे उद्यापासून ते वीस मे पर्यंत राज्यात दररोज भाग बदलत बदलत मान्सून पूर्व अवकाळी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळ्या भागामध्ये जवळपास वीस तारखेपर्यंत दररोज दोन दोन दिवस, तीन तीन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
तर शेतकरी मित्रांनो, Panjabrao dakh यांनी सांगितले की बारा मे दोन हजार पंचवीस रोजीपासून वीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत पावसाळ्याप्रमाणे मुसळधार पाऊस हा महाराष्ट्रामध्ये पडणार आहे. महाराष्ट्र राज्यातील जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये हा पाऊस पडणार आहे अशी शक्यता Panjabrao dakh यांनी वर्तवली आहे. त्यानंतर हा जो काय पाऊस आहे हा दोन दिवसाच्या मुक्कामी अंदाजाने म्हणजेच एक एक दोन दोन दिवस वेगवेगळ्या ठिकाणी असा हा मुक्कामी पाऊस पडणार आहे असे देखील त्यांनी सांगितले आहे व लवकरच जे काही नवीन अपडेट येतील ते देखील त्यांच्याकडून लवकरच देण्यात येणार आहे असे देखील ते म्हणाले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करावा. अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी, हवामान अंदाजासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.